होय मित्रांनो, मी चाललोय आता आबाकडे. आबा कोणाला दूध भरताय? अ आबा,
अरे ते बोला.
कोणाचा रती बाई?
काकाला.
सुरेश काकाचा होय.
हम्म.
हम्म हम्म. आबा दूध बरं निघते का आता जरा? हा
बरं आहे मला ह्याचं.
बरं आहे म्हणायचं होय. ए आद्या कुठे गेला रे? आका आद्या कुठे गेला? हे आणल्यात मका भराय माझ्या कंस. ए आद्या, आदू ये की बाहेर तुझ्या झोक्यात चल. व्हिडिओ चालू केलाय. ए आमच्या आदून झोका बांधला इथं जबरदस्त का नाही रे आदू? खेळ बर चल, व्हिडिओ काढ तुझा. ए टावेल नी नादच खळाय कडे आद्याचा. ए झोका कसा आहे गगनाला, नाद भरी का नाही नाद भरी. हम्म. कोणी बांधलाय झोका?
पप्पानी.
कवा बांधलाय? आणखी गेल्या होय. आणखी लावला का मामा तिकडं? तू झोका खेळतो होय रे? आ लबाड्या करतो काय? लबाड्या करतो आ?
ते काय होते?
अं?
काकी.
हो काढलाय काढलाय, पडशीन बास इकडे.
दाखव. नाही, हिला दाखव ना, दाखव.
काढलाय काढलाय, तुला धावतो मी व्हिडिओ काढतोय आता. ही सायकल खेळ चल, एक राऊंड आण चल.
कुठून?
आणि अंगणात ना आपल्या चल
चल.
आण ताण.
चल.
हा
तुमचं
चप्पल काय होतंय, पायाला लागते काय?
नाही नुसतं.
लुटतंय बाई. होय, ही आमच्या अंदरची किटली. ए अंदरला का लय थोडं दूध काढलंय, अजून काढताय काय? ताण हा ओढ पंगाट माघारी ये, इतक्या लांब नको जाव तू दिसनाला का दे. तुरीचं बुचकट टाकले का का गायांना? मार्की गाय का ये झाली का आता? मार्की गाय का पण आहे काही? काढला हिडिओ तुझा. तुला का तिकडेच वाटो गेलाय आणि हिडिओ काढला का म्हणतोय. धावणार थांब, मला व्हिडिओ होऊन दे थांब, दोन तीन मिनिटाच तरी होऊन दे की तुला लावतोय. हम्म त्याला धावलं की का जोक खेळताना आद्याला आमचा बालू बघतोय व्हिडिओला का कोंदोडीचा. बालू म्हणत होता राव दादा कस काय व्हिडिओ काढते, मला शिकव की राव म्हणला.
मग आमचं दूध आणून दूध कसं आहे पांढऱ्या धोका निघतं, लय दूध निघते. कुठल्या काहीच निघते अनुभव तुला
हम्म, आहे दोन्हीचे मिक्स.
जाते का सात आठ
तांब तांब हे पाच सहा लिटर खाऊन जात.
का कालवड असतं येईन येईन म्हणून डोळेच निवलेत. काल वाटतं रोज आत गोठ्यात बांधू बांधू जेर झालं वय आका. कालवड असतं म्हणलं कासच केली पंधरा दिवस झालं डोळं निवलं म्हणलं यायचं यायचंय म्हणून. हा खा ना झोका. हा
हन जोरात.
माग पडचीन गावा नेऊ नीट जर लागन दमान खेळ.
बा बारीक बारीक.
ते पत्र्याचे अँगल आहेत बाबा, नाही ते कुठं ना करशील. आका तुझ्या आंघोळ पाणी नाही काय झालं अजून?
ए, जम-
तुला तुला नाही दावीत जा मागणं मस्त चालू आहे आमच्या आजू धावतोय आज का नाही राहत आद्या
हा हा
लका टायवलं आणि कोणाच टायवले? पप्पाच आहे का अण्णाच आहे?
पप्पा
पप्पा टायवले वाट लावतोय लागा तो आता. पोताड कर एखादं. आहो करायचं का बंद?
अजून थंडी लाव
रामकृष्ण हरी म्हण जाऊन चल. हा
लांब झाले. bye bye tata, good night.
Bye bye मग <laughs> Good night नाही, good morning म्हण.
Tata sir good morning.
<laughs> डिअर आणायचं आहे ना का शुक्रवारी जाऊ
आणायचं की लाकडे सुखीरवारी येशील का?
येतो की जाऊ की आपण. येऊ डिअर काय काय आणायचंय? माळव आणावं लागेल. माळव नस हाय अण्णा माळव काय का
संपलं माळवाचा. माळव टिकत असतो लेंडी काय फ्रीज आहे आपल्याला.
माव नाही, खारी साखर.
साखर आहे का संपली?
नाही.
हाय अजून जाईन दोन चार रोज.
सुकर तरी तर सुकर झालं ना का मजाच.
नाही.
मध्ये बी जाया मध्ये बी भेटते की माळव काय. शुक्रवारी जाऊ म्हणूनच काय नाही माहित डेअर आहे ती का भेटते ते. पण शुक्रवारी जरा स्वस्त पाच पन्नास रुपयाने स्वस्त भेटतो डेअर आहे
म्हणजे
हा.
असं लय संकेताचा बा बाप. आद्या नाही का आला कुठे?
नाही ना काय आला आधी.
ए आद्या
तुमच्या.
आहा चला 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 <laughs> या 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 तुमचंच वाट बघत या.
हम्म.
टाइम आलतो म्हणलं आद्या आद्या कुठं गेलाय बघा.
मी मला हातात धरून दे.
थांब थांब आणि इथं चापी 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 तो चापी तो
हा हेडो चालू आहे.
मी च्या मी वर चपेलाय.
आकान बिस्किट आकाच पैसे नाही का तुला आज?
तुला ना आज नाही.
कायला का?
ओके.
थांब थांब अरे थांब मला चहा प्यायचा आहे थांब एक मिनिट.
ही मोबाईल माझ्याकडे ना तीच कसं ते
हम्म.
बघा आमच्या कस काय दिसती देखणी का नाही का
तोंडावर कॅमेरा धरलाय काय
मला
आका लय भारी दिसती पण तू. अरे आधी हात लावू नको, हात काढ, हात लावू नको.
दिसती. ए
तुला व्हिडिओ तर दम नाही ना.
कोणतं मला
अण्णा कसं काय स्पष्ट दिसतंय बघा,
हम्म.
पुलचोय करणारा पुलचा
दिसतंय का नाही?
जाळं दिसते.
मला
मग आका तुझं एवढं संध्याकाळी चहाला होय?
ते खात्यात काय न संध्याकाळी चियाला काय.
होय,
हम्म.
गॅसवरचा चहा वेगळाच लागतो रे, चुलीत चहा वेगळाच लागतोय, भारी लागतोय इथला चहा.
कस लागतं?
मी घरचा पिऊन आलोय पण वेगळा लागला फेसकाळी, आणि बरं वाटतंय जरा.
लागतं. अगं आयो.
खरंच म्हणा अण्णा, वेगळंच लागतंय लागा.
आका बघतात.
हा?
मग काय. हम्म उठ चल, झाला आता आका बसलं, चल. तो आकाच्या आकाच्या खारे ठोस होत तवरच चहा प्याला.
आता पडतोय.
हा आता कर चहा प्यायला, खारे ठोस आले टपकून खायचं म्हणून हळूच त्याला वाट चे काय मग वर प्यायला माहिती का,
नाही संपलीच आता.
हा.
वर असेल ना काहीतरी गमत.
हवा
आता इथली गमत संपली.
खाली वर खाली आणली आता, वर खाली आणली काल.
संपली आता कवर पंधरा तीन आठवडे गेलं खाय आणले नाही.
नाही कवर जाईन खारेन ते तरी पोरांना रोज दोन दोन म्हणलं तरी होय अण्णा.
हं? नाही, पाच पाच सहा खारी खायची पोरं
हा ना,
हो.
मटर बिस्किट टोकी पुढं बारा पुढं येत्यात ह्यात हे आणला होता.
मग काय तर कवर जाईन. शंभर रुपयाला हाय ती.
हं, केवढ्याला काय ते चौभावने आणला होता.
काय?
बघ बरं इकडे ती मला बघून किती रुपयाला आहे. आज किंमत असती शंभर रुपयालाच आहे काय
हम्म.
हा.
हे काय हो,
हो.
शंभर रुपयाला.
तुम्हाला टाकून.
हा हीच परवडतं पण उलट असलं बारका पाच आणि दहा रुपयाचं नाही परवडत.
हम्म.
हाय मित्रांनो, का आमचा आवाज चालत आता गावात. अ, आबा कसं काय झाला बोला, चला बापू सुरू करा.
बाप्पा नाही का आबा म्हणायचं, जे नाव आहे ते घ्यायचं.
आबा आबा सुरू करा. हा
काय सुरू करतो आता?
आज काय नियोजन जवारीच आहे का नाही?
काय ना तेवढ्या पेंड्या बांधू दोघ जण,
हम्म
म्हणजे कणसं भरायला.
हम्म बर.
म्हणजे
तिथला एक बोरीचा फटा बोरीचा फटा तोडून यावं लागणार आपल्या, कुराट जाताना वर नेऊ म्हणजे मशीन यायला मोकळं होईल गो कराय. अण्णा तो का आमचा अण्णा चालला रानात.
दुपार दुपार पस्तर काम.
अण्णा चालला होय काय आता?
हा. काय एक दोन गोण्या भरतो फेरी करतो.
एक दोन नाही चांगलं दहा पंधरा गोण्या भरतीन तवरण.
नाही.
हे
काय बसल्या बसल्या टपा टपा टाकून मागून काय करता?
हा, किती सोपं आहे.
बसून टाकायचं काय नाही.
अरे लय सोपं माणूस अवघड.
हम्म, लय सोप.
तुम्ही तिथं काय बिला सहा हजार रुपये काय का बसले बसले टाकायचं.
नाही आम्ही कॅन्सल केलं अण्णा,
काय मग कॅन्सल केला आम्ही.
गोर तुला नाही कुठं जायचे.
आम्ही घरीच भरणार आहे.
काय मग
अरे म्हणलं सहा सहा हजार रुपये देण्यापासून घरी घरी होत्या म्हणलं.
नाही. आपले जायचे कुठं काय काम आहे?
काम बी नाही आता काय, तेवढं बारसर लावले की कामच झालं, काय करायचं तो?
हम्म काय नळ बंद कर की, पाणी नाही आधीच टाकीत.
नको म्हणलं.
नळ चालू केलाय.
अरे थोड्याच भरून दे काय लय बरा म्हणजे.
अ आबा कवाशिक जायचंय गावात? कोणाच फोन आलाय? केशव जाधव उचला बरं. फ्यूज गेली काय ना डिपीतली बहुतेक.
हा, अरे काय माहिती कडे.
हो, पण हे तर घरात तर लाईट आहे हा. ते म्हणला अरे तुला फोन आल्यावर म्हणला फ्यूज गेली काय नादात फोन आला जा.
बरं टाकतो म्हणा.
अरे हे तर नाही कोणा चाल लावतो मी दादाला टाकाय. हम्म. लावतो फ्यूज टाकाय काय ना काय कवाच्या पाहिजे ना, पण काय करतो सेवा जाऊन दे महाराज.
<laughs>
हाव.
टाकतो म्हणा, टाकतो लगेच.
काय तर हाव फ्यूज, अरे फ्यूज टाकाय कुठं अण्णा दिसतो. असं एरी नाही ना अण्णाला केव्हा फोन करायला, काय चाललंय, कुठवर आली सुगी, काय झालंय. हाव.
केशव दादा निंदा.
कवाच फोन करीत नाही तू कवाच, फक्त फ्यूज गेल्यावर करतो, एवढं लक्षात ठेव. हो, गरीबाला विसरलाय ना तुम्ही, गरीबाला विसरताय ना.
<laughs>
रोज असं आणून टाकते का?
आबा जाऊ का मग मी येतो फ्यूज टाकून.
बरोबर.
आ
ए लावतो मग त्याला फ्यूज टाकाय हो.
हाय मित्रांनो, आले फ्यूज टाकाय गेली. आता काय डीपी केशव दादा म्हणलं फ्यूज टाका, आलोय टाकाय. व्हिडिओ एंड करतो. एक दोन तीन भाग झाल्यात सकाळपासनं. आणि आता म्हणलं रामकृष्ण हरी मंडळी म्हणून बाय बाय करावं. Bye bye.